या सभेमध्ये पुण्यातल्या तमाम पुणेकरांच्या वतीनं ज्यावेळेस सभेची उपस्थिती मी सुरुवातीलाच व्हिडिओ दाखवला, तुम्ही तो पाहिला सुद्धा, अजून एकदा दाखवतो. त्या संपूर्ण निम्म्या खुर्च्या त्यांनी भरपूर त्या ठिकाणी खुर्च्या ठेवल्या होत्या, पण लोक आले नाहीत, करणार काय? सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा म्हणजे भ्रष्टाचाराचा मुद्दा काढलाच, महागाईचा मुद्दा काढलाच, लोकांनी रिस्पॉन्स दिलाच नाही. सगळ्यात तिसरी महत्वाची गोष्ट, पाचशे रुपये हजेरी आणि एक वेळेचं जेवण हा प्रोटोकॉल होता. म्हणजे मला एवढं म्हणजे आश्चर्य वाटलं की ज्या नेत्याचं नाव जगभर आहे तो आपल्या पुण्यात येतोय आणि त्यांची सभा आहे, आपण सभा तर पूर्ण ऐकली पाहिजे, सभा पूर्ण पाहिली पाहिजे. तर त्या संपूर्ण सभेमध्ये मला त्या अमित शहा साहेबांची एक क्लिप फिरते की आम्ही एस सी एस टी ओबीसीचं आरक्षणच रद्द करणार. चुकीचे खरी आहे माहित नाही, पण अमित शहा साहेबांच्या तोंडातलं वक्तव्य आणि तिकडे कर्नाटक, आंध्र किंवा तिकडच्या कुठल्या तरी राज्यामध्ये ते जिलेबी सारखे शब्द असल्यामुळे तिकडचे आहे. आम्हाला चारशे खासदार द्या, आम्हाला तिसऱ्यांदा संधी द्या, आम्ही तुमच्या मनासारखं करतो. अरे कोण आहेत लोक असे समोर जे S T S C O B C वगळून ती सभा होती? कारण शेवटी अनपेड पोलीस म्हणून सगळा बहुजन समाजच ह्यांना लागतो ना, आदेश देणार, बाकी सगळी लोक पूर्ण करणार. मग मला तोच प्रश्न विचारायचा आहे, जर पुण्यातली मोदीजींच्या सभेला गर्दी नव्हती, लोकांनी पाठ फिरवली, मोदीजींच्या सभेला साऊंड सिस्टीम चांगली नव्हती, लोकांनी पाठ फिरवली, मोदीजींनी भ्रष्टाचारावर आणि महागाईवर आणि नोकऱ्यांवर चर्चा केली, लोकांना काहीच मिळालं नाही, महागाई वाढलेलीच आहे, बेरोजगारी वाढलेलीच आहे, महागाई कमी नाही करू शकले, उलट दहावीस टक्के जास्त वाढली. एवढं सगळं असताना यांच्यात खोटं बोलण्याचा कॉन्फिडन्स येतो कुठून? हा संशोधनाचा विषय आहे ना, कारण याच्यावर प्रत्येकाने बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मला महत्वाचा चौथा मुद्दा लक्षात आला की सुनेत्रा वहिनींचं भाषण सुरू झालं. ठीक आहे, एका कर्तृत्ववान नेत्याच्या घरातली महिला आहे, एका कर्तृत्ववान नेत्याच्याच कुटुंबातली सदस्य असताना एक कर्तृत्ववान नेत्याची सहचारिणी आहे. आज त्या लोकसभेच्या निमित्तानं किंवा निवडणुकाच्या निमित्ताने स्वतः उमेदवार म्हणून पहिल्यांदा त्या देशासमोर आल्यात, महाराष्ट्राच्या समोर आल्यात आल्या.
स्त्री म्हणून त्यांना म्हणजे सलामच आहे, त्यांचा सन्मानच आहे, पण भाषण करताना ते दोन चार वेळेस अडखडल्या. देशाच्या प्रधानमंत्र्यांसमोर एका उमेदवारांचं अडखडत असणारं भाषण हे लोक विसरणार नाहीत. म्हणजे ज्या लोकप्रतिनिधीला मतदान करायचंय आणि आता एवढे सगळे लोक सभेला विनंती करण्यासाठी आलेत आणि आपल्या उमेदवाराला बोलताच जर येत नसेल तर किती मोठं आश्चर्य आहे. हे सुद्धा गोष्ट गांभीर्याने घेण्यासारखी आहे. पुणेकर फार चाणक्य आहेत, पुणेकर बुद्धिवादी आहेत, पुणेकर अभ्यास करून भूमिका घेणारे आहेत. कारण हे पुन्हा राष्ट्रमाता जिजाऊंनी वसवलंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालंय. याच पुणे जिल्ह्यात शिवरायांचा जन्म झालाय, इथंच राजगड आहे, इथंच शिवनेरी आहे, इथंच सिंहगड आहे, इथंच मावळे आहेत, इथंच सरदार आहेत, इथंच सबकुछ आहे. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक याच प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रात करणार होते. दहा वर्ष उलटून गेले, झालं नाही. पुणेकर म्हणून आणि शिवप्रेमी म्हणून कुणालाही ते आठवणीत नाही, त्याच्यावर विचार करत नाही. आणि असंख्य असे मुद्दे आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे, जातीवाद आहे, कर्मकांड आहे, थोतांड आहे, मनुवाद आहे. आणि मग सगळ्यात महत्वाचं विकासाच्या सगळ्या मुद्द्यावर, सगळ्या एकंदरीत सगळ्या प्रश्नावर जर सरकार म्हणून सत्ताधारी जर बोलत नसतील आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्याकडे मूळ जनतेच्या मुद्द्यावर दुर्लक्ष करून प्रधानमंत्र्यांनी पुण्यामध्ये पाचवा सगळ्यात महत्वाचा जे पुणेकरांना अपेक्षित आहे, महत्वाचं आहे, जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे त्या मुद्द्यावर चकार शब्द जर मोदी साहेबांनी काढला नसेल, मोदी साहेबांनी फक्त जुमलेबाजी भाषण केलेलं असेल तर सभा गणली का नाही? मग लोक आलेच नाही. तो मी सुरुवातीला व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं स्टेजच्या किंवा त्या सभेची जी यंत्रणा आहे त्यांनी सुद्धा धोका दिला. लोकांना लक्ष म्हणजे लक्षातच आलं, चार उमेदवारांसाठी आलेत, पण चार उमेदवारांनी सगळ्या सभेसाठी खर्च केलाय का, कुणी केलाय का, केलाच नाही का, सोयीनं हे केला, हा सुद्धा संशोधनाचा विषय. लोक आता भविष्यात कुणाला मतदान करतील हा लोकांचा प्रश्न आहे, मी किंवा तुम्ही सांगायची गरज नाही. पण लोकांना एवढं माहिती आहे, विदर्भामध्ये लोकांनी क्रांती केली आहे, लोक महाविकास आघाडीच्याच पाठीमागे आहेत. कारण याच स्टेजवरून सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा मी ऍड करतो, जो सहावा, अप्रत्यक्षरित्या शरद पवारांवर टीका करत असताना वयस्कर म्हणून किंवा त्यांना हिनवून डॉमिनेट करून जी काही भूमिका मांडली, मोदी साहेबांच्या ज्या सभा महाराष्ट्रामध्ये वाढल्या, मोदी साहेबांना फक्त महाराष्ट्रामध्ये सभा घ्याव्या लागतात, इतर देशांमधलं चित्र पाहता, कारण जगाभर माहिती असणारे नेते आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या देशाचा राष्ट्रप्रमुख एखाद्या राज्यात एवढ्या वेळ येत असेल, ही पहिल्या निवडणुकीतली पहिली गोष्ट आहे. देशात इतर पण राज्य आहेत, पण मोदींच्या दहा पंधरा वीस सभा तर नक्की झाल्यात. एवढं का महाराष्ट्राकडे लक्ष? कारण हे सगळे अस्थिर आहेत. महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडी असतील, ज्या पद्धतीनं ताकदीनं सभा होत आहेत, लोकांचा रिस्पॉन्स आहे, म्हणून हे घाबरलेले असावेत असा माझा समज आहे. विदर्भ एक्सप्रेस महाविकास आघाडीसाठी जबरदस्त आहे. मशाल क्रांती करणार आहे, पंजा सुद्धा इतिहास लिहिणार आहे आणि तुतारी वाजणार आहे विदर्भात. महाराष्ट्रात मात्र ह्या जर अशा सभा गंडत गेल्या, यशस्वी नाही झाल्या, तर निवडणुकीमध्ये कुणाचं तरी पारडं जड असतं आणि कुणाचं तरी पारडं खाली जातं. हा इतिहास आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. फक्त विनंती एवढे, व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा. सत्य की जय हो.